अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला भस्म महात्म्य, भस्म कसं लावायचं, कोणत्या बोटाने लावायचं, भस्म कोणी लावायचं, भस्म लावण्याने काय होतं, गाणगापूरचं भस्म असेल ते कसं लावायचं, भस्म लावताना मंत्र कोणता म्हणायचा, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवणार आहे. कारण की खूप जण काय करतात, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण सगळे पारायण करतात, पण भस्म लावत नाही. आणि भस्म न लावल्यामुळे त्यांना गुरुचरित्र पारायण करताना झोप येते, आळस येतो, रडू वाटतं. आणि भस्म न लावल्यामुळे काय होतं, त्यांचं मन स्थिर राहत नाही. ही सगळी माहिती आपण घेणार आहोत. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपण जी सेवा सांगत असतो ती प्रॅक्टिकली दाखवत पण असतो. आणि गाणगापूरच्या भस्मामध्ये खूप ताकद आहे, एवढी ताकद. आता गाणगापूरचं भस्माचा डोंगर होता, असे खूप जण म्हणतात की आम्ही जेव्हा जायचो सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी जेव्हा ते लोक जायचे तेव्हा डोंगर होता खूप मोठा, पण लोकांनी गोण्या भरू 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 खूप लोकांनी गोण्या भरू भरू एवढं मोठं घरी आणता आणि ते भस्मचा वापरच करत नाही. म्हणजे कोणत्या गोष्टीचे जास्ती हाव नाही पाहिजे. खूप लोकांना हाव आहे खूप. तिथं पण मी गाणगापूरमध्ये बघतो ना, मी खूप जण तिथं जाता आणि गोण्या भरू भरू ते भस्म आणता, पण ते भस्म आणल्यानंतर घरी तसंच पडलेलं असतं, ते कोणी त्याला हात लावत नाही, कारण की कोणाला माहीतच नाही की भस्म कधी लावायचं असतं, कसं लावायचं असतं आणि त्याचा वापर काय. आता एका जणांच्या सेवेकरी घरी तर गोणीभर भस्म तसं पडलं, त्यांना माती समजून त्यांनी बाहेर साईडला टाकून दिलं. समजत नाही ना कोणाला काय करायचं, कारण की आपण खूप जण असे करतात की तिथून आणता, गाणगापूरला कोणी गेलं तर खूप मोठे आणता, पण त्याचा वापर कसा करायचा हे कोणाला माहित नाही. त्या भस्मामध्ये खूप ताकद आहे. आम्ही त्याच्यावर एक बघितलं की बाकीची जी भस्माचे जे डोंगर आहे आता पूर्ण कमी नॉर्मल झालं ते, आता आता काहीच नाही राहिलं तिथं, थोडंफार राहिलं असेल आतमध्ये आहे. आपली नॉर्मल माती वेगळी, नॉर्मल माती वेगळी असते आणि भस्माची माती वेगळी असते, त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. मग आज आपण आता भस्म बघणार आहोत. हे गाणगापूरचं भस्म बघा, मी छोट्या ह्याच्यात काढलेलं आहे, छोटच गाणगापूरचं भस्म. आपण असं थोडंसं जरी घेतलं, चिमूटभर घेतो मी, जास्त घेत नाही, तर चिमूटभरामध्ये किती मोठं तयार होतं ते तुम्ही बघा. म्हणजे आपण कोणतीही सेवा करत असो किंवा आपण काही करत असो, आपण मनापासून कोणतीही गोष्ट केली तर ती गोष्टीचं फळ आपल्याला भेटत असतं. आता आपण हे भस्म घेतलं, थोडंसं थोडंसं घ्यायचं, जास्त भस्म घ्यायचं नाही. थोडंसं भस्म घेतलं आपण, मग प्रॅक्टिकल करून दाखवतो. हे आपलं थोडंसं भस्म आपल्याला जेवढं लागतं तेवढंच घ्यावं माणसाने, जास्त घेऊ नये. परत याच्यामध्ये काय टाकायचं, पाणी टाकायचं का नाही. भस्म कसं लावायचं ते पण लक्षात ठेवा. आता मी आंघोळ केली, अंग पुसलं आणि लगेच भस्म लावतोय. म्हणजे गुरुचरित्र पारायण करताना पण आपण आंघोळ करायची, स्नान करायचं, आंघोळ करायची, अंग पुसायचं आणि लगेच भस्म लावायचं. इकडे तिकडे हात लावायचा नाही. आता याच्यामध्ये मी टाकतोय गोमूत्र, थोडस गोमूत्र टाकायचं, थोडस, हे बघा थोडस गोमूत्र टाकलं, पूर्ण हे होऊ द्यायचं. ते तीन बोटं असते आपले, हे तीन बोटं असे घ्यायचे, हे फिरवायचे, याला मिक्स करायचं, तीन बोटाने मिक्स करायचं, तीन बोटाने मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर आपण ते लावायचं. मी आपल्याला सांगतो, आता मिक्स करायचे असं लावायचं, तीन तीन बोटं घ्यायचे, मिक्स करायचं पूर्ण. हे थोडं घट्ट करायचं, घट्ट करू शकता, थोडं पातळ करायचं, पातळ करू शकता. असं केल्यानंतर महाराजांचा मंत्र म्हणायचा आणि भस्म तीन वेळा असं लावायचं. तीन पट्ट्या मारायच्या, मनातल्या मनात नामस्मरण करायचं. हे झालं. आपण कपाळा कपाळाला भस्म लावलं. कपाळाला भस्म लावल्यानंतर आपण दोन्ही हातांना थोडं गोमित्र घ्यायचं, त्याच्यामध्ये गोमित्र घेतल्यानंतर दोन्ही हातांना, दोन्ही दंड असेल दोन्ही दंडाला, दोन्ही हाताला लावायचं, तीन बोटानेच लावायचं, छातीला, पोटाला, त्रिपुंड सारखा यायला पाहिजे. छातीला, पोटाला लावायचं, पाठीला लावायचं आणि सगळ्या बाजूनी भस्म लावून घ्यायचं. हे भस्म आहे, हे भस्म लावताना सगळ्या बाजूनी भस्म लावून घ्यायचं. भस्म लावताना कोणता मंत्र म्हणावा? भस्म लावताना आपण श्री स्वामी समर्थ मंत्र म्हटलं तरी चालतो. श्री स्वामी समर्थ हे मंत्र म्हटल्यानंतर हात धुवून घ्यायचे. आता भस्म लावल्यानंतर आपल्याला एक प्रकारची एनर्जी येते पहा, कारण की हे साधं सुद्धा भस्म नाही आहे, गाणगापूरचं भस्म आहे. भस्म लावताना सगळ्यात पहिले स्नान करायचं. स्नान केल्यानंतर तीन बोटांनी भस्म असं लावायचं. तुम्हाला मंत्र येत असेल तर भस्माचा मंत्र म्हणा, नाहीतर श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा ओम नमः शिवाय म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. हळूहळू व्हाईट होऊन जाईल ते आपोआप. आता तुम्ही हे भस्म कपाळाला लावायचं, दोन्ही छातीला, दोन्ही हाताला, पोटाला, पाठीला, सगळ्या बाजूने भस्म लावायचं. आता भस्म लावल्यानंतर काय करायचं? आता आपण भस्म तर लावलं, भस्म लावल्यानंतर आपण भस्म लावल्यानंतर काय करायचं आपण? आता भस्म लावलं, आता भस्म लावल्यानंतर आपण वाचायला सुरुवात करायची. सगळ्यात पहिले महाराजांची एक माळ घ्यायची, गायत्री मंत्राची एक माळ, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, स्वामी स्तवन, आणि हे केल्यानंतर आपण गुरुचरित्र वाचायला बसायचं. आता भस्म लावलं आपण, आता भस्म लावल्यानंतर जर कोणाला टॉयलेटला जायचं, कोणाला बाथरूमला जायचं, त्यांनी काय करायचं? प्रश्न आहे ना, बरोबर आहे. अशा वेळेस काय करायचं? सरळ आंघोळ करायची, सरळ आंघोळ करणे आणि परत भस्म लावणे. आता खूप जण म्हणणार, दादा मग आम्ही जॉबला जातो, ऑफिसला जातो, मग आम्ही काय करायचं? असं घेऊन जायचं का? लोक तोंडाकडे बघता. असं नाही घेऊन जायचं. जेव्हा तुम्हाला तुम्ही वाचन पूर्ण झालं, तुम्ही जेव्हा गुरुचरित्र वाचन करणार, तुमचं वाचन पूर्ण झालं, वाचन पूर्ण झाल्यानंतर तुमचं तोंड धुवून घ्यायचं. ऑफिसला जायचे, बाहेर जायच्या अगोदर तोंड धुवून घ्यायचं, फक्त तोंड, बाकी अंगाला लागले तसंच ठेवायचं. कारण की याच्या भस्मामध्ये भस्मामध्ये एवढी ताकद आहे की आपल्या मनाला वाईट शक्ती जवळ पण येऊ शकत नाही. खूप ताकद आहे भस्मामध्ये. म्हणून भस्म लावून गुरुचरित्र वाचन केलं तर आपल्याला गुरुचरित्र वाचन करताना आपल्याला रडू येणार नाही, गुरुचरित्र वाचन करताना आपलं मन भटकणार नाही, गुरुचरित्र वाचन करताना आपल्याला भीती वाटणार नाही, आणि गुरुचरित्र वाचन करताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचं त्रास आपल्याला होणार नाही. भस्म ज्या अंगा ज्या व्यक्तीच्या अंगावर भस्म असतं त्याला कोणीही काही करू शकत नाही. महिलांनी पण भस्म लावायचं, महिला असेल, मुली असेल, पुरुष असेल, कोणी असेल, लहान मुलगा असेल, जे गुरुचरित्र बसणार आहे त्यांनी सगळ्यांनी भस्म लावा. तुमच्याकडे भस्म नसेल अगरबत्तीचं घ्या, कोणतंही असेल, गाणगापूरचं भस्म सगळ्यांकडे असतं, अगरबत्तीचं घ्या, कोणतंही भस्म तयार करा, काही प्रॉब्लेम नाहीये, आणि ते लावा. खूप जणांकडे असतं ते भस्म, पण कोणी लावत नाही. दर गुरुवारी भस्म लावलं पाहिजे, म्हणून मी आज तुमच्यासाठी खास लावून घेतलंय. दर गुरुवारी भस्म लावलं पाहिजे. भस्म जर आपल्या दिवसभर अंगामध्ये असेल तर एक प्रकारची एनर्जी असते, एक प्रकारची पॉवर असते. आणि भस्मांकित होऊन आता गाणगापूरमध्ये इथे तरी मी थोडंसं लावलं, गाणगापूरमध्ये तर पूर्ण माथा आहे तो माथा पूर्ण भरून दोन्ही हातांना, पायांना, छातीला, पोटाला याला भस्म लावून लोक गुरुचरित्र पारायण करतात. आणि याच्यानंतर याच्यावर आपण गंध, अष्टगंध, चंदन हे लावून आपण वाचन करावं.
कारण की गाणगापूरच्या भस्माला खूप महत्व आहे. कोणाची बाधा ह्या ज्या गोष्टी असतात ह्या सगळ्या गोष्टी निघून जातात. म्हणून भस्म बघा आपोआप व्हाईट होतंय बघा, ते एकदा वाळल्यानंतर आपोआप व्हाईट होऊन जातं आणि ते दिसायला खूप छान दिसतं आणि ते प्रोटेक्ट करतं. भस्म कशाला लावतो आपण? आपण जेव्हा गुरुचरित्र वाचन करतो तेव्हा आपलं मन कुठं भटकू नये याच्यासाठी आपण गुरुचरित्र वाचन करताना भस्म लावतो. आणि आपण एकदा गुरुचरित्र पारायण करायला बसला, तुम्ही कुठेही बसा, घरी बसा, केंद्रामध्ये बसा, मठामध्ये बसा, औदुंबर झाडाखाली बसा, आपण आपलं भस्म लावून घ्यायचं. तुम्हाला कोणी म्हणणार नाही की भस्म लावा नाही का लावा, कोणी म्हणणार नाही. पण आपण आपले नियम पाळायचे. भस्मांकित होऊन आपलं संरक्षण आपल्याला करायचंय, दुसऱ्याला करायचंय का? दुसऱ्याला करायचं नाही, लक्षात ठेवा. आपलं संरक्षण आपल्याला, आपलं संरक्षण आपल्याला करायचं आहे. मग त्याच्यामुळे काय करायचं की त्याच्यामुळे काय करायचं, भस्म लावायचं. भस्म लावून आपण वाचायचं. वाचन झाल्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा. अंगावरचं जे लावलेलं आहे आपण दोन्ही हातांना, छातीला, पोटाला, ते तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आंघोळीमध्ये ते भस्म होऊन जाईल, निघून जाईल आंघोळीमध्ये. ह्या सात दिवसामध्ये जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करायला बसतो तर दुसऱ्यांना टच करायचा नाही, लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसला, गाणगापूरमध्ये बसा, मठामध्ये बसा, केंद्रामध्ये, औदुंबर झाडाखाली कुठेही बसा, एकदा आपण भस्म लावल्यानंतर आपण दुसऱ्यांच्या अंगाला टच करायचं नाही किंवा दुसऱ्यांचं अंग आपल्या टच होऊ द्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि काय होतं, वाईट शक्ती असते त्यामुळे प्रॉब्लेम होतो. आणि भस्म आपण लावल्यानंतर जे डोकं, काही काही जणांचं डोकं आहे ना ते जड पडतं पहा ना, माझं जड झालं पहा, काही काही हे डोकं आहे ना आपलं जड पडतं. आणि गोमित्र असल्यामुळे काय होतं, कधी पण भस्म लावताना गोमित्रामध्ये लावायचं. शुद्ध गाईचं गोमित्र घ्या, कुठेही विकत गोमित्र घेऊ नका. आपल्या जवळची गाय असेल, आपल्या जवळ आजूबाजू कुठं गाय असेल, गोठा असेल, तिथं जा, त्यांना विनंती करा आणि तिथून गोमित्र आणा, ते शुद्ध असतं. कोणत्याही दुकान दुकानातून, मंदिरातून, याच्यातून गोमित्र विकत घेऊ नका, ते नुसतं पाणी असतं, ते पाणी असतं, काही कामाचं नाही ते. म्हणून मी शुद्ध गाईचं गोमित्र घेतो. त्याचा वास आता अजून पण वास येतो मला, वास असा भटका मारतो. आणि काय होतं, गोमित्राने आपलं मन एका ठिकाणी स्थिर राहतं. म्हणून गुरुचरित्र वाचन करताना जर मन भटकलं तर गोमित्र शिंपडायचं. मग गोमित्र प्रत्येक वेळा शिंपडण्यापेक्षा आपण भस्मामध्ये जर गोमित्र लावलं तर आपलं डोकं शांत राहील. कारण की हे जे आहे, हा माथा जर शांत राहिला तर आपण व्यवस्थित वाचू शकतो.
आपल्याला एक तास, दोन तास, तीन तास आपल्याला बसायचंय, वाचायचंय, त्याच्यामुळे आपलं संरक्षण आपण पाहिजे. वाचन करताना कोणाला वॉशरूमला यायला काही जायचं असेल तर जायचं, सरळ आंघोळ करायची, आंघोळ न करता डायरेक्ट यायचं नाही. गाणगापूरमध्ये पण खूप जण बघितलं मी, माता भगिनी असेल, कोणी सगळे असेल, पुरुष सेवेकरी असेल, गाणगापूरमध्ये संगमावर खूप जण वॉशरूमला जायचे, बाथरूमला जायचे, परत येऊन पाय धुवून बसायचे. तसं चालत नाही ते. सरळ संगमावर जायचं, आंघोळ करायची, डुबकी मारायची, वापस यायचं, परत भस्म लावायचं, परत बसायचं. आणि असं नॉर्मली जरी तुम्ही वाचन करताना जर प्रॉब्लेम तसं आला तरी पण आंघोळ करून परत भस्म लावून परत वाचायचं. भस्म कधी कधी लावायचं? भस्म तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, ह्या ह्या संक्षिप्त गुरुचरित्र ह्या पारायणला भस्म लावायला पाहिजे. त्याचं महत्व फार आहे. ठीक आहे, झालेली सेवा मी महाराजांच्या मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवलंय, त्याप्रमाणे श्री स्वामी समर्थ म्हणून तीन वेळा भस्म लावायचं. भस्मांचा वापर खूप आहे आणि खूप छान प्रकारे त्याचा वापर होतो आणि आपल्याला वाईट शक्ती, वाईट त्रास, कोणतीही गोष्ट आपल्या जवळ येऊ शकत नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.